Please like and subscribe the channel.
नमस्कार, कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते नाश्त्यातला एक प्रकार, मेथीचे पौष्टिक आणि खमंग पराठे. हे पराठे आपण डब्यात प्रवासात घेऊन जाऊ शकतो आणि मुलंही आवडीने खातील. मग हे पराठे कसे करायचे ते बघू. पराठ्यासाठी सुरुवातीला मिक्सरवर वाटण करून घ्यायचं. त्यासाठी इथं मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यातील ह्या 2 कमी तिखट आणि ही एक तिखट आहे. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता घेतली थोडीशी कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरं, 1 इंच आलं आणि 7-8 पाकळ्या लसूण. लसूण आणि मिरच्याचे तुकडे करून घेतलेत. हे सगळे पदार्थ मिक्सरच्या भांड्यात भरून पाणी न घालता वाटण करायचं. मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर ओलसर असल्यानं पाणी घालायची गरज लागत नाही. हे वाटण थोडंसं जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक पेस्ट करायची नाही. हे वाटण तयार झाले, हे बघा तुम्ही पाहू शकता, थोडंसं जाडसरच आहे. हे तयार वाटण दुसऱ्या एका भांड्यात काढून ठेवू. मेथीच्या पराठ्यासाठी गच्च दाबून 1 कप मेथीची पानं घेतलेत. त्यासाठी मेथी निवडून स्वच्छ धुवून सगळं पाणी निथळून कॉटनच्या कपड्यावर कोरडी करून घेतली. निवडताना त्याचे पानं पानच घेतली, देठ अजिबात घेतले नाहीत. आता ही मेथी आपण एकदम बारीक चिरून घेऊ. ही मेथी चिरून झाली आहे, एकदम बारीक चिरली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता पीठ भिजवायला घ्यायचं. पराठ्यासाठी गव्हाचं पीठ दाबून 1 कप घेतलं आहे. त्यात पाव कप हरभरा डाळीचं पीठ तेही दाबून घेतलं आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातली, 1 टीस्पून पांढरे तीळ घातलेत आणि 1 टीस्पून ठेचलेला लसूण घातला आहे. पांढरे तीळ आणि लसणामुळे पराठे आपले खमंग आणि टेस्टी होतात. 1 टेबलस्पून तयार केलेलं वाटण घातले. उरलेलं वाटण नंतर टेस्ट बघून घालणार. पाव टीस्पून हिंग घातला आहे आणि पाव टीस्पून ओवा हातावर चोळून घातला आहे. चोळून घातल्यामुळे त्याचा वास थोडा रिलीज होतो. आता ही बारीक चिरलेली मेथी घातली आणि त्यामध्ये 4 टीस्पून दही घालणार. दह्यामुळं मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि पराठे मऊ होण्यास मदत होते.
हे दही घातलं, आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि शेवटी 2 टीस्पून तेल घालायचं. तेलामुळं पराठे मऊ होतात. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं. आपण दही घातले आणि मेथी पाणी सोडते म्हणून पीठ एकत्र पाणी न घालता दाबून मळायचं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं. हे पीठ आपल्याला एकदम घट्ट भिजवायचं. हे पीठ कमी तिखट लागतंय म्हणून हे उरलेलं वाटण पण त्यात घालायचं आणि सगळ्या पिठात मिसळून घ्यायचं. आणि पीठ घट्ट मळायचं, कारण मेथी ओलसर असल्यामुळं पीठ नंतर सैल होतं. हे पिठाची कन्सिस्टन्सी बघा, फक्त पाव कप पाणी लागले भिजवायला. आता हे पीठ 10 मिनिटं झाकून ठेवायचं. हे 10 मिनिटं झालेत, पराठे करायला घ्यायचे. मोठा लिंबा एवढा गोळा घेतला आहे पराठ्याचे. इथं मी छोटे छोटेच पराठे करणार आहे. पराठे भाजण्यासाठी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. गव्हाच्या पिठावर पराठे लाटणार. गोळा गव्हाच्या पिठात बुडवून घेतला आहे. आता लाटायला सुरुवात करायची. दोन्ही बाजूनी लाटायचे आणि दोन्ही बाजूला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं, म्हणजे ते पोळपाटाला चिकटणार नाहीत. एकसारखे सगळ्या बाजूनी लाटायचे, पातळच. पराठा लाटून झालाय, तुम्ही पाहू शकता त्याचा थिकनेस एकदम पातळ लाटलेत. आता भाजायला घ्यायचे. तव्याला सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि पराठा टाकायचा. पराठा टाकल्यानंतर लगेच उलटायची घाई करायची नाही, एखाद मिनिट पचू द्यायचा. हा पराठा पचला, आता उलटू आणि उलट्या बाजूनी पण तेल लावायचं, भरपूर तेल लावायचं पराठ्याला. ही एक बाजू पलटली, आता दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घ्यायचं. ही बाजू छान पचली, खालची बाजू. आता उलटून परत दुसरी बाजू भाजायची. ह्या दोन्ही बाजू चांगल्या पचलेत. आता याला पापड भाजायच्या जाळीवर काढायचं, म्हणजे तो खालच्या बाजूने ओलसर होणार नाही. याच पद्धतीने सगळे पराठे करून घेते. सगळे पराठे करून झालेत. 1 कप मेथीपासून लहान आकाराचे 8 पराठे झालेत. आता हे पराठे सर्व करू.
हे गरम गरम पराठे दह्याबरोबर, लोणच्याबरोबर खायला खूपच भारी लागतात. हे मेथीचे खमंग पराठे प्रवासात टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मेथीचे पराठे गव्हाच्या पिठापासून केले असल्यामुळं मुलांच्यासाठी एकदम पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही पण या पद्धतीने मेथी पराठे करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.